नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी गावरान स्टाईलमध्ये बनवलेला साधा सोपा राजमा. कोणतीही स्पेशल मसाला पेस्ट नाही, पण चव एकदम जबरदस्त लागणार आहे. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी घेतले कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, अद्रक, तेजपत्ता, मिरे, लवंग, दालचिनी आणि काही मसाले आहेत. त्याच्यामध्ये काळा मसाला आहे घरचाच, मीठ, हळद आणि जिने जिरे आणि धनेपूड आहे. तर आत्ता मी इथे लसूण आणि अद्रक हे ठेचून घेणार आहे खलबत्त्यामध्येच. असं एकदम बारीक कुटून घ्यायचं आहे हे. आणि कांदा आणि टोमॅटो याच्यामध्ये आपण चॉप करून घेऊया. याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो खूप बारीक केलं कापला जातो, त्यामुळे मी याचा याचाच वापर करते. एकदम व्यवस्थित बारीक केला गेला आहे याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो. तर आता आपण कढईत तेल टाकूया. याच्यामध्ये पहिल्यांदा जाणार आहे अद्रक लसूणची पेस्ट, नंतर आपण घेतलेले खडे मसाले आहेत ते दालचिनी, मिरे, तेजपत्ता, लवंग आणि हा बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो आता टाकून याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं टाकणार आहोत तूप, जेणेकरून आधीच टाकलं असतं तर मग ते करपलं असतं, त्यामुळे आता टाकल्यावर मग कांदा पण मऊ होईल. आणि आता हळद टाकूया, जिरे, धनेपूड, नंतर काळा मसाला घरचा जो बनवलेला आहे तो तुमच्या अंदाजानुसार टाका. तुम्हाला जर तिखट हवा असेल तर तुम्ही तिखटसाठी दोन चमचे टाकू शकता. आणि मी इथे थोडा गरम मसाल्याचा पण वापर केला आहे. असे व्यवस्थित पूर्ण मसाले आपण कांद्यासोबत भाजून घेऊयात. करपवायचं नाही आपल्याला, नॉर्मल एक फ्राय करायचे आहेत मसाले, म्हणजे असा हा कलर येईल मसाल्याला आणि तो व्यवस्थित भाजला जाईल. मसाले व्यवस्थित फ्राय झाले की आता राजमा टाकून घेते. आम्ही आधी शिजवून घेतला होता. असा नीट मिक्स करून घेऊयात. आणि तुम्हाला जर स्मॅश करायचं असेल तर तुम्ही असं थोडंसं उलटण्यानेच तुम्ही थोडं स्मॅश करू शकता. याच्यामध्ये आपण वाटण नाही टाकलं आहे, त्यामुळे स्मॅश केल्यावर थोडंसं त्याला घट्टपणा येतो, ग्रेव्हीसारखी तयार होते ती भाजी. आणि हे जे पाणी आपण ठेवलं टाकलेलं आहे ते राजमा जेव्हा शिजवला त्याचंच ते पाणी आहे उरलेलं. आणि आता वरून कोथिंबीर टाकायची आणि एक उकळी आणून द्यायची आहे. तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी आहे तशी तुम्ही जास्त वेळ पण उकळी देऊ शकता. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा कसा कलर पण आलेला आहे वाटण वगैरे न घालता, आणि अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्ही एकदा अशा पद्धतीने रेसिपी तयार करून बघा आणि मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. जास्त काही वाटण वगैरे न घालता पण खूप छान कलर आला आहे आणि ग्रेव्ही पण खूप छान बनली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.